दरम्यान दुबेंच्या या वक्तव्यावर संजय राऊत यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. निशिकांत दुबेंना महत्त्व देण्याची गरज नाही असा टोला संजय राऊत यांनी निशिकांत दुबेंवर लगावलाय. तुमच्या राज्यामध्ये उद्योगधंदे नसल्यानं तुम्ही मुंबईमध्ये येता असं देखील संजय राऊत यांनी निशिकांत दुबेंना सुनावलंय.
आपण सगळ्यांनी दिल्लीतल्या लोकांनी या प्रवृत्तींना खतपाणी घालू नये. हा महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या अस्मितेचा विषय आहे. असे अनेक दुबे आले आणि गेले. मुंबईसह महाराष्ट्र अखंड आहे. एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानातून ही मुंबईसह महाराष्ट्र आपल्याला मिळालेला आहे आणि ते एकशे सहा हुतात्म्यात दुबे, चौबे, मिश्रा नाहीत बरं का. हे या Nishikant Dubey यांनी समजून घेतलं पाहिजे. छातीचा कोट करून महाराष्ट्र लढला, मराठी माणूस लढला, गिरणी कामगार लढला.
तर निशिकांत दुबेंना महत्त्व देण्याची गरज नाही असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे. संजय राऊत यांनी निशिकांत दुबेंवर निशाणा साधलेला आहे. तर तुमच्याकडे उद्योगधंदे नाहीत म्हणूनच तुम्ही मुंबईमध्ये येता असा देखील त्यांनी टोला लगावलेला आहे. अशा प्रवृत्तींना खतपाणी घालू नये दिल्लीतील लोकांनी, तसंच आपण सर्व राज्यातील नेत्यांनी अशा प्रवृत्तींना खतपाणी घालू नये असं देखील संजय राऊत म्हणाले.
Zee चोवीस तास.